नमस्कार मंडळी, आज आपण मृत्यू का गरजेचा आहे याबद्दलची गोष्ट ऐकूया. एका राजाने शहराबाहेर एका वृक्षाखाली बसलेल्या साधूला विचारलं, साधू महाराज, मला अमर करू शकेल अशी दिव्य वनौषधी किंवा चांगलं रसायन तुमच्याजवळ आहे का? साधू म्हणाला, हे राजा, हा समोरचा व त्या पलीकडे असे दोन पर्वत ओलांडून गेलास की तुला एक सरोवर लागेल. त्याची पाणी तू पी म्हणजे अमर होशील. ते दोन पर्वत ओलांडून राजा त्या सरोवरापाशी गेला. त्याचं पाणी पिण्यासाठी आपल्या हाताची ओंजळ करून सरोवरावर तो वाकला. तेवढ्यात त्याच्या कानाजवळ कोणीतरी कण्हत असल्याचा आवाज आला. पाणी पिणं बाजूला ठेवून राजा आवाजाच्या दिशेने गेला. एक जर्जर माणूस एका झाडाखाली आडवा पडून कण्हत असलेला त्याला दृष्टीस पडला. राजाने त्याला कण्हण्याचं कारण विचारलं. तो म्हणाला, या सरोवराचं पाणी प्यायल्यामुळे मला अमरत्व आलंय, परंतु वयाची शंभरी ओलांडताच माझ्या मुलाने मला घराबाहेर हाकलून दिलं. गेली 50 वर्ष मी या ठिकाणी पूर्णतः दुर्लक्षित अवस्थेत तळमळत पडलोय. आता माझी मुलं तर मेलीच, पण नातवंडेही मरायला टेकली आहेत. हे बघावे लागू नये म्हणून गेली 5 वर्ष मी अन्न पाण्याचा त्याग केलाय, तरीही मी मरत नाहीये. त्या वृद्धाची करुण कहाणी ऐकून राजा मनात म्हणाला, छे, नुसत्या अमरत्वाला काही अर्थ नाही. म्हातारपणाशिवाय जर अमरत्व मिळालं तर त्यात काय मजा आहे? आपण त्याबद्दल साधूला माहिती विचारू. त्याने साधूकडे पर्याय मागितला. साधू म्हणाला, त्या सरोवराकडे तू जाऊन आलास ना, त्यापुढे असलेला डोंगर ओलांडून तू पलीकडे गेलास तर पिवळ्या जर्द फळांनी भरलेला एक वृक्ष तुला दिसेल. त्या वृक्षाचं एक फळ तोडून तू खा, म्हणजे तुला म्हातारपणाशिवाय अमरत्व मिळेल. साधूच्या सांगण्याप्रमाणे राजा त्या वृक्षापाशी गेला. त्याने एक पिवळं धमक फळही काढलं. आता तो ते फळ खायला सुरुवात करणार तोच जवळपास भांडण सुरू असल्याचा आवाज कानावर पडला. एवढ्या दूर येऊन कोण भांडत असेल या विचाराने राजा त्या लोकांजवळ गेला. तिथे त्याला 4 तरुण आढळले. त्यातल्या एकाला राजाने भांडणाचं कारण विचारलं. त्यावर तो म्हणाला, आता मी 250 वर्षाचा आहे, तरी माझ्या उजव्या बाजूला उभे असलेले 300 वर्षाचे माझे बाबा पूर्वापार मालमत्ता माझ्या स्वाधीन करत नाही. मग त्यांच्याशी भांडू नको तर काय करू? राजाने युवका इतक्याच तरुण दिसणाऱ्या दुसऱ्या युवकाला विचारलं तर तो म्हणाला, अहो, माझ्या उजव्या बाजूला असलेले हे माझे 350 वर्षाचे वडील आहेत. ते मला संपत्ती देत नाहीत, तर मी तरी मुलाला कुठून संपत्ती देऊ सांगा? 350 वर्षाच्या तरुणाकडे राजाने प्रश्नार्थक दृष्टीनं पाहिलं असता तो म्हणाला, मी तरी संपत्ती कुठून देणार? ही चूक तर माझ्या वडिलांची आहे. ते आता 400 वर्षांचे झालेत. यावर राजा म्हणाला, पण एवढी संपत्ती असताना तुम्ही डोंगरदऱ्यांमध्ये का वास्तव्य करताय? यावर पंजोबा म्हणाले, आमच्या घरात दिवसरात्र मालमत्तेवर भांडणं होत असल्याने गावकऱ्यांनी आम्हाला गावाबाहेर हाकलून दिलंय आणि आम्हाला इथं राहावे लागत आहे. तो प्रकार पाहून राजा म्हणाला, म्हातारपणाशिवाय अमरत्व मिळाले तर तेही नकोच, कारण ते जास्त भयंकर आहे. राजा साधूजवळ परत आला आणि म्हणाला, तुम्ही मला मृत्यूचं महत्त्व पटवून दिलं. मृत्यू आहे म्हणून जगात प्रेम आहे, अन्यथा माणसेच माणसांच्या जीवावर उठली असती. साधू म्हणाला, मृत्यू टाळण्यापेक्षा मिळालेला दिवस आणि मिळालेला प्रत्येक क्षण भरभरून जगून घे, त्यातच खरा आनंद आहे आणि मृत्यूनंतर उत्तम गतीही आहे.
स्वतः बदला, जग बदलेल. स्नान करताना नाम घेतलं तर ते तीर्थस्नान होईल. भोजन करताना नाम घेतलं तर तो प्रसाद होईल. चालताना नाम घेतलं तर ती तीर्थयात्रा होईल. स्वयंपाक करताना नाम घेतलं तर तो महाप्रसाद होईल. झोपताना नाम घेतलं तर ती ध्याननिद्रा होईल. काम करताना नाम घेतलं तर ते कर्मभक्ती होईल. घरात नाम घेतलं तर ते घर मंदिर होईल.